Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नाशिकच्या लोकसभा मतदारसंघात रोज नवे नवे ट्विस्ट येत आहे. आजही एक ट्विस्ट आलेला आहे. नामनिर्देशन पत्र भरायची जी प्रोसेस आहे ती आजपासून सुरू झाली आणि आज पहिल्याच दिवशी एक नवीन ट्विस्ट आपल्याला बघायला भेटतोय. समता परिषदेतर्फे अर्ज विकत घेण्यात आलेला आहे. आपण थेट उमेदवारांशीच बोलूया, त्यांची काय नेमकी अर्ज घेण्यामागची भूमिका आहे. अण्णा, नेमकी काय भूमिका आहे?
पहिलं तर मी समता परिषदेतर्फे हा अर्ज विकत घेतलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश सरचिटणीस आहे, त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता आहे. तर आम्ही आजचा जो अर्ज घेतलेला आहे, सध्याची राजकीय जी परिस्थिती आहे त्यानुसार कार्यकर्त्यांचा आग्रह होता की अर्ज घेतला पाहिजे, तर आम्ही आज अर्ज घेतलेला आहे. आम्ही पुढे आदरणीय भुजबळ साहेबांशी चर्चा करून पुढे काय करायचं तो निर्णय घेऊ.
कुठेतरी भुजबळ साहेबांचा ह्या जागेवर दावा होता, मात्र आता तुम्ही अत्यंत विश्वासू मानले जाता आणि तुम्ही आता अर्ज घेतलाय. नेमकं अनेक चर्चा सुरू झाल्या आहे, नेमकं काय याच्यातून अर्थ काढला पाहिजे?
भुजबळ साहेबांचा दावा होता. काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक झाली नाशिक शहर आणि जिल्ह्याची, आणि त्याच्यामध्ये ठराव करण्यात आला की अजूनही भुजबळ साहेबांनी माघार घेऊ नये, भुजबळ साहेबांनीच उमेदवारी करावी असा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा ठराव करण्यात आलेला आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांचं, मतदारसंघातील सर्व जनतेचंही म्हणणं आहे की भुजबळ साहेबांनीच निवडणूक लढवावी.
कुठेतरी विरोधकांतर्फे 29 तारखेला अर्ज भरला जाणार आहे, पण इथं महायुतीत बेबनाव आहे अशा चर्चांना फोडणी दिली जाते आहे आणि आता तुम्ही पण अर्ज घेतलाय आणि गोडसे पण आज अर्ज घेताय, तर महायुतीत कुठेतरी संवाद नाही आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे.
नाही, असं आहे की आमच्याही पक्षाचा क्लेम आहे उमेदवारीवर, त्यामुळे तिन्ही पक्षाचे लोक अर्ज घेतात आहे. ज्याला उमेदवारी मिळेल त्यानंतर, आणि आमच्या पक्षाचा जो विषय आहे ते आमचे आदरणीय भुजबळ साहेब जो निर्णय घेतील, जे सांगतील त्याप्रमाणे पुढे आम्ही सर्व कार्यकर्ते काम करू.
हे होते dilip khaire, राष्ट्रवादीचे सरचिटणीस. यांचं म्हणणं आहे की अजूनही आमचा दावा आहे आणि जे वरतून ऑर्डर येतील त्यानुसार आम्ही काम करू. प्रवीण ठाकरे, नाशिक.